निसर्गाचा चमत्कार कसा असू शकतो हे बघा. हे वडाचं झाड आणि ही सगळी वडाची झाडं, ही सगळी खडकावायची आणि या झाडाची पालवी बघा किती तेजोमय आहे. ही पालवी या बघा, नवीन पालवी एवढी आहे का याला ही किती पानं आहे का झाडाच्या फांद्या दिसते नाही. आणि ही पलीकडची जी झाडं आहे त्याला बिलकुल म्हणजे ती ह्या नवीन पद्धतीची पानं आलेली नाही, सगळी जुनीच पानं आहे. म्हणजे यांच्यात किती बदल आहे हे मला सांगायचे या माध्यमातून.
निसर्गाची किमया.
निसर्गाचा जो चमत्कार असतो
हा,
तो या ठिकाणी बघायला मिळाला आपल्याला.
तो ही दावल मलिक ह्या डोंगरावरती आहे ना, या ठिकाणी बघायला मिळालेला आहे.
बघाय मिळाला
हे जे वडाचं झाड आहे सर,
विशेष आहे.
सर हे बघा, पाण्याच्या शोधात ही मुळी ना खडकात शिरली.
हे खडकावरती आहे
हे बघा,
हा, मुळी दाखवा.
आणि इकडली जी झाडं आहेत ह्या झाडाला पालवा नाही
पाण्याच्या शोधात ही मुळी खडकात शोधली. म्हणजे माणसाने सुद्धा अपयशाला सामोरं जात असताना धीरोदात्त गेलं पाहिजे. हे उत्तम उदाहरण या वडाच्या झाडाचं आहे.
हा,
नाही.
अपयशाने खचून न जाता.
अजून एक सर, अजून एक उदाहरण आहे.
खडकाव हे झाड आले खडकाव.
खचून न जाता तुमच्या मनुष्याप्रमाणेच ह्या झाड सुद्धा सांगतंय, माझ्या किती फांद्या तुटल्या आणि काय झालं तर खोडानी हे मजबूतच राहिलं पाहिजे.
हा.
त्याप्रमाणे ते मुलीनं ऐका खडकाला घट्ट येते.
या झाडाकडे बघून जगा.